भात शिजतोय आता, थोडंसं राहिलंय. चलो चलो, जल्दी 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 या या या, लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह वरती चला. लई झाला टाइमपास, चला. येता का बाईच लाईव्ह वरती? या लवकर. कोण कोण आ रहा है लाईव्ह? तुमच्यासोबत बोलता बोलता आपलं मला वाटतं याच्यातच ठेवायचं. या लवकर लवकर, चला. कोण कोण येते लाईव्ह वरती? फर्स्ट लाईक डन. धन्यवाद रुपेश. कसा आहेस? जेवण झालं का? सध्या कुठे आहे? पुणे, मुंबई, राजस्थान? तू तर बाबा कुठं पण असतो. मी एकदम मस्त, first class. Dabhade first class आलाय ना मूवी? मूवी. जेवण वगैरे झालं का? अजित सिंग वाघेला, हाय. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. जे पण लाईव्ह वरती आले तेवढं सगळ्यांचं. लवकर लवकर या, चला लाईव्ह वरती. लाईक करा रे, लाईक करा. शामे मलसी.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण. जोपर्यंत तुम्ही काही बोलत नाही तोपर्यंत मी पण काही बोलणार नाही. चलो. तुम्ही पण जिद्दी, आम्ही पण जिद्दी. पूर्ण चित्ती. मस्त वाटाणे साफ करायचं काम चालू आहे आणि तुमच्याशी बोलतीये मी. तुम्ही लोक काही बोलत नाही, त्याच्यामुळे मस्त शांत. स्वरा, समजा यार बटाट्याची भाजी नाही बनवली तर मग काय बनवू? प्रश्न पडतो, काय करायचं? हे झालंय, घे, देऊ का तुला?
नको.
का?
मग कशाला मला बनवायला सांगितलं? हम्म? बनवायला कशाला सांगितलं? बोल. शामी मलंग से. हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यामध्ये मस्त ताजे ताजे मटर भेटतायत. रोजचे अर्धा किलो अर्धा किलो आणून मी स्टोअर करते. ॲटलिस्ट वर्षभर तरी ते राहावे फ्रीजमध्ये ताजे मटर. गेल्या वर्षीचे पण अजून आहेत, ह्या वर्षीचे पण आहेत. ते हवे असेल तर घे, बघ झाले बरं का बाबा. रुपेश येतो, आपली हजेरी देतो आणि जातो. हजेरी देऊन जातो की बाई मी आलोय. आता फिरून येतो कुठं कुठं, कुणाच्या कुणाच्या लाईव्ह चालू आहे त्या मी बघून येतो. यार खरंच 10च्या नंतर एवढ्या लाईव्ह चालू होतात ना, प्रत्येकाच्या लाईव्ह चालू होतात. आणि आमची पब्लिक सगळी गायब आहे का? तर आम्ही मनात येईन तेव्हा लाईव्हवरती येतो. आम्ही शेड्यूल ठेवत नाही लाईव्ह यायचं. That's the reason पब्लिकचं. जाने कहाँ ए, घे ना बाई. मग कशाला म्हणत होती? आमची बाई. तुमचं स्पोर्ट डे नाहीये का ग? पाणी पिऊन पोट भरायचं, पाणी पिऊन पोट भरायचं. <laughs> लाईट बंद करून गेली, पळून गेली. गुड्डू यांचं गुड्डू बघा, तिचा पंखा कसा चालू झाला सर. अरे बाबू, बॅगेतला डब्बा काढला माझ्या आहे ना. तुम्हाला काय स्वरा काहीतरी म्हटली होती मला, तू आठवते का?
काय नव्हतं बोललं.
नाही, काल काहीतरी बोलली होती.
काय बोलायला? काय काय बोलायला?
सकाळी सकाळी बोलली होती. काल नाही, सकाळी काहीतरी बोलली होती, आठव.
काय मला नाही माहित, जाऊन झोपतो.
ओके.
बोलशील?
सांगेल मी तुला तू काय बोलली होती.
अरे बोल ना रे, कशाला? बोल ना.
बोलते तर.
मला झोपायचंय.
मग तू झोप.
आता नको.
तू झोपली का मग मी सांगेल तुला कानात. बाती मलसी. तुला माहिती आहे का? वाटाणा झाला आपला सोलून मस्त.
तू बोलली होती
बनवायला.
काय गरज नाही.
मग माणसाने खोटं नाही बोलायचं. माणसाने स्टेटमेंट देताना एकच स्टेटमेंट द्यायचं, चिटिंग करायचं नाही, बरोबर ना? आपण जे बोललोय त्याच्यावरती ठाम राहायचं माणसाने, जे की तू नाही राहत.
नाही जा.
सो ॲग्री कर की तू ठाम नाही राहत तुझ्या मतांवर, काही काही मतांवरती, बाकी सगळ्या मतांवरती ठाम राहते. जे सॉरी तिला पाहिजे असतं त्या सगळ्या मतांवरती ती ठाम राहते. म्हणजे मला पाहिजे असतं त्या गोष्टीवर. वाटाणे सोलून झाले आता मस्तपैकी. टेंडली साफ करते, उद्याच्या डब्याची तयारी करते बाबा. नो काय करता. सांसें मलंग सी तेरी. काय झालं गायत्री ताई, तू कुणाशी बोलत आहेस? गायत्री कुणाशी बोलतीये? गायत्रीला बोलायला घरामध्ये कोण आहे? पहिलं तर मी तुझ्याबद्दल बोलत होते, आता बघून येत असेल कुठं कुठं कोण कोण लाईव्ह वरती आहे. Then मी स्वराशी बोलत होते. तिच्याशी बोलणं पण महत्वाचं आहे ना. तोपर्यंत तू असं फिरवून ये, अजून कुणाची लाईव्ह चालू आहे मस्त बघून ये. या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. कसे तुम्ही माझे असे सबस्क्रायबर चांगले चांगले, कसे वाटतात आमचे व्हिडिओ, कसे वाटतात आमचे ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
तुमच्या प्रेमामुळे आम्ही पण पुढे जाऊ द्या. कोण आहेस तू? हमको भी तुमसे प्यार, हमको भी तुमसे. उद्याच्या डब्याची तयारी करत आहे. वाटाणे सोलून झाले, आता टेंडली साफ करते. वाजले बघ किती, अजून जेवण करायचंय आम्हाला. या लवकर लवकर लाईव्ह वरती, चला सगळ्यांनी. आई हूँ में यूपी बिहार. डोशाचा जो मी प्रयोग केला होता तो सक्सेसफुल झालेला आहे आणि उद्या स्वराच्या डब्याला आहे मस्तपैकी डोसे आणि बटाट्याची चटणी. तर मला असं वाटतं आताच बटाटे उकडून ठेवावे. सकाळी टाइम भेटेल काय? सकाळ सकाळ घाई असते यार. ऐसा सब रहता है भाई, डेली का हम लोगों का शेड्यूल तो बहुत बिजी रहता है, बहुत बिजी. जाग झालंय सारं काही. हाय अनय, जेवण झालं का तुझं? चल, आलायस तर लाईक कर. ओके, आमचं अजून जेवण व्हायचंय.
नाही झालं ना आमचं जेवण अजून. स्वराचं जेवण झालंय आणि ती मस्त झोपलीये. तू नाही झोपलास का आणखीन? उद्याच्या डब्याची तयारी चालू आहे. स्वरा झोपली. चंद्राचा.